शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण वाघळी गावातील एका प्रगतशील शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. तर त्यांनी मका लागवड केलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांनी मका लागवड केलेला आहे आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांचा मका हा निसून गेलेला आहे. त्याच्यानंतर अनेक शेतकऱ्यांचा मका हा दोन दोन तीन तीन कणसं काढता येतं. ज्या शेतकऱ्यांनी दोन दोन कणसं कंपल्सरी काय अनेक शेतकऱ्यांचे निघालेले आहे, तर अशा शेतकऱ्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून जे रिझल्टचे व्हिडिओ असतात, जे शेतकऱ्यांना रिझल्ट मिळत असतो, काही गोष्टी असतात, कोणत्या फवारण्या काय केल्या पाहिजे, कोणते वॉटर सोडलं खतं सोडली पाहिजे, असं सगळं नियोजन आपल्याला या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळत असतं. तर दादा, आपलं नाव सांगा अगोदर.
भोळे ज्ञानेश्वर शांताराम, राहणार वाघळी.
गाव? तर दादा, तुम्ही आता मका लागवड केलेला आहे तिकडच्या शेतातही आणि इकडच्या शेतातही किती मका लागवड केला आहे तुम्ही?
3 एकर.
3 एकर मका लागवड केला. आता हा जो आता एवढा वाढलेला मका आहे आणि दोन दोन कणसं काढलेले, हा कोणता मकाची व्हरायटी आता सांगा बरं का मला.
9150.
हां, 9150 बायर कंपनीची व्हरायटी. तर दादा, आता तुम्ही आम्हाला खत नियोजनही सांगा, त्याच्यानंतर फवारण्या दोन किती फवारण्या केल्या तुम्ही?
याच्यावरती एक फवारणी केलेली आहे.
एकच फवारणी केलेली आहे का? तर शेतकरी मित्रांनो, एक फवारणी आहे, त्याच्यानंतर एवढा मका वगैरे वाढलेला आहे. सुरुवातीला खत कोणतं दिलं होतं?
9-24-24, 2 युरिया आणि एक
हां. हां, काही बॅग असेल, सागरिका टाकलेला आहे तुम्ही.
सागरिका टाकले.
हां, तर इको कंपनीचं सागरिका तुम्ही टाकलेलं आहे, 2-9-24 आणि युरिया टाकलेला आहे. त्याच्यानंतर एखादी डोस दिलेला आहे का याला?
नाही.
दादा, तुम्ही शेणखत टाकलेलं होतं दादा एका तुकड्याला, तर त्याचा अनुभव कसा आला तेवढंच सांगा बरं का आम्हाला.
शेणखतामुळे ज्या ठिकाणी शेणखत टाकलेलं आहे त्या ठिकाणी 3-3 कणीस निघालेले आहे आणि उबदार आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे.
हां हां
त्यासाठी शेणखत हे खूप महत्त्वाचं आहे.
हां, शेणखतमुळे जमिनीतील जीवाणू, जमिनीतील सुपीकता असते ती वाढत असते आणि त्याच्यानंतर आपल्या जमिनीचा पोतही सुधारत असतो.
जीवाणू सुधरत असतो.
तर शेतकरी मित्रांनो, शेणखताचा त्यांना अनुभव आहे. तुम्ही काय वाटतं, दरवर्षी शेणखत आता टाकणार का?
दरवर्षी टाकायचं
दरवर्षी टाकायचं म्हणजे अनुभव. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचा अनुभव हा लाख मोलाचा असतो आपल्यासाठी. तर तुम्ही जर शेणखत टाकत नसणार तर आपला मका सगळ्यात खादोड पीक आहे आणि ह्या मक्याला जेवढं जास्त खत दिलं तेवढं त्याला अपुरं पडत असतं. तर शेतकरी मित्रांनो, शेणखताचा आपल्या शेतीला जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. आपली जमिनीही सुपीक राहते आणि आपल्या उत्पादनातही चांगल्या प्रकारे वाढही मिळत असते.
दिलेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत त्यांनी अशा पद्धतीने खताचं नियोजन केलेलं होतं, पण आता कसं झालं आहे, आता त्यांची ड्रीपही खालून ठिबकही आहे आणि आता कसं आहे, जेवढा लवकर भरला जाईल दाना त्यासाठी त्यांनी आज आपल्याला बोलवलं होतं. तर आता याच्या पुढे आपण खत नियोजन कसं करणार? तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण आता तुरा निघाल्यानंतर काय असा कंस निघून जात असता आणि कंस निघाल्यानंतर काय असतं, झिंकची आवश्यकता असते. महत्त्वाचं काय असतं, झिंक. आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्ती लागत असतो पोटॅश, आणि पोटॅश पुरवण्यासाठी आपल्याला नत्राची आवश्यकता असते आणि फॉस्फरसही मोठ्या प्रमाणावर लागावा, त्यासाठी आपण 13-40-13 कणस तुरा निघाल्यानंतर जेव्हा छोटे छोटे कणसं निघत असतात तेव्हा आपल्याला 13-40-13 सोडायचं, एकरी 5 किलो. त्यामध्ये 39% झिंक येत असतं. ते कंपल्सरी आपल्या पूर्ण प्लॉटला 250 mlची बॉटल असते, ती कंपल्सरी सोडायचं आहे. त्यानंतर काय होत असतं, फॉस्फरस 40% मिळाल्यामुळे झाडामध्ये जेव्हा झाडाच्या बुंद्याजवळ जे अन्नद्रव्य पडलेले असतात ते सगळे अन्नद्रव्य उचलण्याची कॅपॅसिटी ही झाडामध्ये निर्माण होत असते. आणि शेतकरी मित्रांनो, 13% नत्र आणि 13% पोटॅश भेटल्यामुळे काय असतं, पोटॅशची कमतरता झाडामध्ये भरून निघत असते आणि नत्र चांगल्या प्रकारे अवेलेबल असल्यामुळे काय असतं, अनेक शेतकऱ्यांचे काय होत आहे, आता खालून पानं सुकत आहे. तर शेतकऱ्यांना वाटतंय की बा हे बुरशीचा अटॅक आहे, पण तसं नसतं. झाडाला नत्र खालून अपुरं पडत असतं, त्यामुळे सुद्धा पानं हे सुकत असतात. तुमच्या जे पूर्ण व्हाईट पानं सुकत असतील तर तुमच्या झाडाला नत्राची कमतरता आहे. अनेक शेतकऱ्यांनी ठिबकवर मका लागवड केलेला आहे, त्यामुळे काय होत आहे, आजूबाजूला जे असतं जमीन ही कोरडी असते आणि जेवढी ठिबकची लाईन असते तेवढी ओली होत असते. मग काय असतं, ज्या मुळांना वाफा लागत असतात, त्यामुळे सुद्धा तुमच्या जे पानं असतात खालचे जे करपावत असतात, सुकत असतात. हाही एक बेनिफिट. आणि शेतकरी मित्रांनो, 13-40-13 आणि झिंक सोडल्यामुळे काय असतं, तजेलदारपणा, त्याच्यानंतर दाणांची क्वालिटी, त्याच्यानंतर शेंड्यापर्यंत दाणा भरण्यासाठी सुद्धा झिंक आपल्याला मदत करत असतं. 13-40-13 आणि झिंक आपल्याला या स्टेजला सोडायचं आहे कंस निघाल्यानंतर. आणि जेव्हा शेवटच्या स्टेजला आपला आता या स्टेजला तुम्ही सोडलं, त्याच्यानंतर याच्यानंतर 10, 12, 15 दिवसांनी आपल्याला 0-0-50 हे खत ही ग्रेड येत असते. 0-0-50मध्ये काय असतं, 50% पोटॅश असतो आणि 17-18% त्याच्यामध्ये सल्फर असतं. तर शेतकरी मित्रांनो, सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्यसुद्धा येत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या दोन दोन कणसं असेल, कणसांमध्ये तेल निर्माण करण्यासाठी सुद्धा सल्फरचा उपयोग होत असतो. सल्फर त्याच्यामध्ये ॲडिशनल सल्फर आहे. आणि 0-0-50 आपल्याला एकरी 5 किलो असं सोडायचं आहे. त्यामुळे तुमच्या शेंड्यापर्यंत चांगल्या प्रकारे दाणे भरले जातील आणि दाण्यांना कलर येण्यासाठी सुद्धा सल्फर हे आपल्याला कारगर ठरत असतं. तर शेतकरी मित्रांनो, 0-0-50 आपल्याला एकरी 5 किलो असं सोडायचं आहे. जर तुमचा बजेट असेल तर त्याच्यामध्ये जिब्रेलिक ॲसिडची पुडी येत असते, ती तुम्ही सोडली तर आपल्याला चांगल्या प्रकारे दाणे हे भरलेले, वजनदार दाणे भरलेले आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, दादांनी त्यांनी असं नियोजन केलं आहे, यापुढे असं नियोजन करणार आहे. तर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.